आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. वाढदिवसाचा अनाठाई खर्च टाळून देशमुख कुटुंबियांना केली मदत. वाढदिवस म्हणलं की पार्टी, जेवणावळी तसेच फटाक्यांची आताशबाजी यांसारख्या गोष्टीवरती अनाठाई खर्च करून वाढदिवस साजरा केला जातो. मात्र चिकुर्डे तालुका वाळवा येथील समाजसेवक शहाजीराजे भोसले यांनी आपला वाढदिवसाचा अनाठाई खर्च टाळून बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील काही दिवसांपूर्वी अपहरण करून खून झालेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला पाच हजाराची आर्थिक मदत करून समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने शहाजीराजे भोसले यांनी माणुसकी पण जपली आहे. शहाजीराजे भोसले हे विविध उपक्रमांमध्ये सहभाग घेत असतात. चिकुर्डे वारणा नदी पुलावरून कित्येकदा आत्महत्या करणाऱ्या व्यक्तींना शहाजीराजे यांनी जीवनदान दिले आहे. तर रात्रीच्या वेळी रस्ता चुकलेल्या वाटसरूंना योग्य मार्ग दाखवण्याचे काम सुद्धा भोसले प्रामाणिकपणे करत असतात. शिवाय पूर परिस्थिती व कोरोना काळामध्ये शहाजीराजे भोसले यांनी स्थानिक नागरिकांना मदत केली आहे. यामुळे वारणा पट्ट्यात शहाजीराजे यांचे एक आदराने नाव घेतले जाते.
नमस्कार, मी शहाजी भोसले, मुक्काम चिकुर्डे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आणि सात जानेवारी रोजी माझा वाढदिवस असतो आहे आणि वाढदिवसाचा अनाठाई खर्च आम्ही बंद करून किंवा थांबवून मस्साजोग, जिल्हा बीड येथील सरपंच माननीय संतोष देशमुख यांची निर्दयपणानं हत्या केली. तर आमच्याकडून हा सर्व अनाठाई खर्च थांबवून त्यांच्या कुटुंबियाची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना आपल्याकडून आर्थिक मदत केली.